नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज: विद्यार्थ्यांच्या उन्हाळी सुट्ट्यावर गंडांतर, शाळामध्ये उन्हाळी शिबिर, खास शिक्षकासाठी आणि अंगणवाडी ताईसाठी महत्त्वाची अपडेट काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन स्तरावर आणण्यासाठी शाळा पातळीवर उन्हाळी शिबिर आयोजित करण्याचे आदेश जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्यांनी दिले आहेत. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या उन्हाळी सुट्ट्यावर गंडांतर आले आहे. उन्हाळ्यात बहुतांश विद्यार्थी पालकासोबत बाहेरगावी जातात, मग त्या या शिबिरात हजर कसे राहणार, हा प्रश्न शिक्षकांनी उपस्थित केला आहे. एप्रिलचा शेवटचा आठवडा ते मे जून 2025 या दरम्यान एकूण 6 आठवडे इतक्या कालावधीचे उन्हाळी शिबिर शाळा पातळीवर आयोजित करावे, अशा सूचना आहेत. उन्हाळी शिबिराच्या आयोजनामध्ये स्थानिक युवक युवती, माता गटाच्या लीडर माता, सदस्य माता, विविध सेवाभावी संघटना, उदाहरणार्थ उमेद, प्रथम एज्युकेशन फाउंडेशन सदस्य, तसेच अंगणवाडी सेविका इत्यादी स्वयंसेवक म्हणून सहभाग घ्यावा. सदर उन्हाळी शिबिर स्वयंसेवकाच्या सक्रिय सहभागाद्वारे राबविण्यात येणार असून स्वयंसेवकाकडे भाषा व गणित या विषयावर आवश्यक किमान ज्ञान कौशल्ये व आवड असणे अपेक्षित आहे. मार्गदर्शन प्रदान करण्यात येईल. स्वयंसेवकांना कोणत्याही प्रकारचे मानधन दिले जाणार नाही, मात्र स्वयंसेवकांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्यात येतील, असे सांगण्यात आले आहे. या शिबिरासाठी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीविषयी मात्र साशंकता व्यक्त केली जात आहे.